अनुगामी लोकराज्य अभियान अनुलोम चिंचवड भाग व भटके विमुक्त विकास परिषद पिंपरी चिंचवड यांच्या वतीने विविध शासकीय योजना लाभ व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत स्थळ केदारनगर गणपती विसर्जन घाट, वाल्हेकरवाडी रोड, रहाटणी या ठिकाणी करण्यात आले. या शिबिरामध्ये ई श्रम कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड, घरगुती कामगार कल्याण योजना, अटल पेन्शन योजना, सुकन्या समृद्धी योजना, मनरेगा योजना, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना, संजय गांधी निराधार योजना, BOCW card तसेच दिव्यांग व्यक्तींसाठी UDID card यासारख्या महत्त्वाच्या शासकीय योजनांचा लाभ नागरिकांना मिळाला. यासोबतच मोफत आरोग्य तपासणी व विविध योजनाबाबत मार्गदर्शनही करण्यात आले. या उपक्रमात प्रमुख उपस्थिती श्री केशव ऋषिकेशजी भागवत, विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत गोरक्षा प्रमुख यांची मुख्य उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमाला मान्यवर नागरिकांची उपस्थिती लाभली. नगरसेवक धनराज भाऊ बिरदा, सामाजिक नेते भरत बापू वालेकर हे विशेष उपस्थित होते. याशिवाय भटके विमुक्त विकास परिषदेचे माननीय ललितजी कासार, अरुण कोष्टी, राजू भाऊ निकम, लखन भोसले यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे आयोजन अनुलोमचे चिंचवडचे भाग जनसेवक शुभमजी महानवर तसेच भटके विमुक्त विकास परिषदेचे ललितजी कासार यांनी केले व शेवटी सर्वांचे आभार शुभांशुजींनी मानले.
मच्छर सामान, मच्छर सामान.
उचल काय, उचल काय, उचल आडेला काय, उचल. हो हो, उचल हो, उचल. अरे बाबा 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 बाबा.
नीट घ्या, नीट घ्या.
राग नको, नाराज येतो.
मच्छर चावून.